पाच दहा किलोमीटर अंतरावर
तुम्हाला तुमचं म्हणजे युट्यूब चॅनल कसं आहे? पुरातत्व
नाही नाही, असं काही नाही. बाईक रायडिंगचे पण व्हिडिओ सापडतील तुला त्याच्यामध्ये.
हा, बाईक रायडिंग. जुने जुने मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहात? मजेत ना? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे, जग खूप सुंदर आहे. आपण डायरेक्ट हायवेवरून ब्लॉग चालू करतोय, ते पण Nashik पुणा हायवेला आहोत आपण आत्ता. आणि Sinnar जवळ एक दोन स्पॉट आहेत, ते आपण कव्हर करणार आहोत. माझ्या पुढे मिलिंद सर चालताय, वय पुढची त्यांची बर्गमॅन. आणि आपण हायवे सोडून लेफ्ट हँड साईडला सर्व्हिस रोडला खाली उतरलोय आणि बहुतेक Sinnar गावात चाललोय. आणि ह्या ज्या गाड्या राईटला वळतायत या घोटीच्या दिशेने, म्हणजे मुंबई साईडला जाणार जाणारा रस्ता आहे हा. आता आपल्याला जायचंय लेफ्टला. आता आपण इकडं आतमध्ये Sinnar गावात वळालेलो आहोत. चला आता थोडं पुढे जाऊन भेटूया. आपण मेन हायवेवरून आता पुण्याच्या जुन्या हायवेवर आलेलो आहोत. जुना जो रस्ता होता पुण्याला घेऊन जाणारा, त्या रस्त्यावर आहोत आता आपण. आणि आपल्याला जायचं लेफ्टला. तो रस्ता जातो शिर्डी कोपरगाव आणि सरळ जातो पुणे. तर आता मिलिंद सर लेफ्टला वळाले, आपल्यालाही लेफ्टला वळायचं आहे. आणि मला थोडीशी कल्पना आली आपल्याला आता कुठे जायचं आहे, पण तिथे गेल्यावरच मी तुम्हाला दाखवतो. खूपच सुंदर ठिकाण आहे. आता शिर्डीला जाण्यासाठी पण वेगळा रस्ता झालाय मित्रांनो, डायरेक्ट हायवेवरून सरळ सरळ इकडून शिर्डीला आता जायची काहीच गरज नाही. तो रस्ता जो झाला इतका जबरदस्त, एकदम मस्त हायवे एकदम थेट शिर्डीपर्यंत. आपण त्या लोकेशनवर जाण्याआधी दोन मिनिटं तर सांग थांबलो होतो. हे जुन्या काळातली Sinnar ची वावीवेश आहे आणि तिथे एक छानसा स्टॅच्यू पण आहे, झूम करून दाखवतो. आता इथून आपल्याला जिथं जायचंय ते ठिकाण एकदम जवळच आहे. चला भेटूया पुढे.
मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी पोहोचलोय. सुंदर अशा ठिकाणी पोहोचलोय. समोर तुम्ही चेक करू शकता, माझ्यासोबत मिलिंद सर पण आहे. आणि मस्त आपण अशा भोलेंच्या एका मस्त मंदिरात आलेलो आहे. Sinnar च्या हे जे मंदिर आहे हे गोंदेश्वर mahadev mandir आहे आणि अतिशय सुंदर मंदिरावर कोरीव काम वगैरे केलं आहे. आपण आता आतमध्ये गेल्यानंतर बघूच. आणि हा मंदिराचा आजूबाजूचा परि-, परिसर आहे. एंट्री गेट वगैरे पण एकदम जबरदस्त डेव्हलपमेंट चालू आहे. हा थ्री सिक्स्टी व्ह्यू आहे बाहेरचा परिसराचा. तर चला आता आतमध्ये जाऊया. हाच एरिया बघा किती जबरदस्त बसायला वगैरे सुंदर अशी जागा केलेली आहे. एका फ्रेममध्ये बघितलं मिलिंद सर मंदिर.
हो.
हा मंदिराचं एंट्री गेट आहे. इथून आपण आतमध्ये आलो मित्रांनो. आणि एक मंदिराच्या आजूबाजूला मस्तपैकी झाडं पण लावलेली आहेत छान. आणि बहुतेक या मंदिराला पंचायत मंदिर असंही संबोधलं जातं. एक दोन मिनटं ही माहिती लिहिलेली आहे, तेवढी एक ॲड करू व्हिडिओमध्ये. मिलिंद सर. मित्रांनो, हे तुम्ही शांततेत झूम करून वाचू शकता. ही मंदिराची पूर्ण इतिहास म्हणा, माहिती म्हणा, gondeshwar mahadev mandir याचं डिटेलमध्ये दिलेलं आहे. आणि ह्या मंदिराचा, याला पंचायत मंदिर असं आतमध्ये जर गुरुजी असतील ना तर आपण त्यांना नक्की विचारू की काय हिस्ट्री आहे. तर चला जाऊया आतमध्ये बुटा काढून. मित्रांनो, आपण शूज वगैरे काढून आता मंदिरात चाललोय. बाहेरचे जे चार मंदिर आहे ते आपण नंतर कव्हर करूया. पहिले आतमध्ये जाऊन दर्शन घेऊ गोंदेश्वर mahadev मंदिराचं, महादेवांचं. मंदिराची एंट्री या बाजूने आहे. इथं नंदी महाराज, नंदी महाराजांचं पहिले दर्शन घेऊ. आधी हे सेंटर पिलर नव्हते का?
होते ना सगळे, सगळे होते.
नाही नाही, चला ना. Har Har Mahadev, गणपती बाप्पा मोरया. पहिले दर्शन घेऊ, मग तुम्हाला कोरीव काम दाखवतो मंदिराचं.
मित्रांनो बघू शकता तुम्ही किती मस्त कोरीव काम केलेलं आहे मंदिरात.
म्हणा.
डिझाईन जवळपास तिकडच्या मंदिरासारखीच आहे.
हो.
हा
विश्वनाथ गंगे काशी विश्वनाथ गंगे काशी Amarnath गंगे, Har Har Mahadev काशी विश्वनाथ गंगे.
पिलर बघा ना.
ओम नमः पार्वती
Har Har Mahadev.
आज नाही येत ते.
सूर्यदेव मंदिर आहे, सूर्यदेवांचं मंदिर आहे.
अच्छा,
आपण असं जाऊ, असं तिथं होईल.
चालेल. हम्म. चला.
विष्णू भगवान.
गणेश मंदिर,
चलो चलो.
किती सुंदर डिझाईन आहे.
पार्वती माता मंदिर आहे. मिलिंद सर म्हणून या मंदिराला पंचायत मंदिर म्हणतात बरं.
हा काय?
पाच देवांचं इथं स्थान आहे.
अच्छा.
आणि गुरुजी पण मागच्या वेळेस एकदा बोलले होते पंचायत मंदिर म्हणून याचा उल्लेख केला जातो.
हां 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 हां. अच्छा.
आणि गोंदेश्वर मंदिर हे पण नाव आहे.
अच्छा.
सुंदर कोरीव काम आहे ना.
हम्म, छान आहे.
आता मंदिराचा एक राऊंड घेऊ मित्रांनो आपण. मंदिराचा आपल्याला कोरीव काम पण दिसेल आणि मंदिराचा परिसर पण आपल्याला बघता येईल आजूबाजूचा. खूप सुंदर असा परिसर आहे मंदिराच्या आजूबाजूला. झाडं पण खूप छान छान लावलेली आहे. वरपर्यंत
हम्म.
झालं ना अर्धा तिथून पुढे तुमचं
चला चला चला,
तुमचं घ्यायचं होतं.
घेतो ना.
खारुताई खूप आहे आता इथं पण होती.
हा काय?
थांबा थांबा, स्लो स्लो,
मंदिर पण आहे.
बाहेरून चालायला जागा नाही ना. एक मिनटं तुम्ही थोडं जवळून चाला ना तिकडून. हां, म्हणजे मला हे मिळेल व्ह्यू.
येऊ राहिलं मस्त बघायला.
काय
हा व्ह्यू बघ ना मस्त.
लॉक आहे तिथे.
नाही ना, पण आहे ना आपलं डिझाईन आहे.
काय इकडे मध्ये
तिकडं तळ आहे,
लॉक केलंय का?
लॉक केलेलं आहे तिकडं, मधून बंद आहे.
युट्यूबला चॅनल.
हा, काय नाव चॅनल?
Nashikkar Kalpesh नावानं. Nashik ची कर ना सबस्क्राईब. अरे मित्रा, तुम्ही दोघं पण येऊन जाईल व्हिडिओमध्ये. आता तुमच्याशी बोलता बोलता व्हिडिओ चालू केला.
तुम्ही इथेच का?
Sinnar
Sinnar. कंटाळा का इकडे येता का फिरायला?
शांत वाटतं नाही का? Bhole च्या दरबारात कधी येतो निवांत शांत, मन शांत होऊन जातं.
पॉझिटिव्ह.
पॉझिटिव्हिटी. हा दार उघडले उघडले तळ आहे का? हां, म्हणून बंद करून ठेवलं. लोक रिकामी कामं करत असतील, बरोबर ना? टाकलं का Nashikkar Kalpesh नावानं?
पाच दहा किलोमीटर अंतरावर नाही का?
तुम्हाला तुमचं म्हणजे युट्यूब चॅनलचं पुरातत्व
नाही नाही, असं काही नाही.
नाही ना, असं काही नाही.
बाईक रायडिंगचे पण व्हिडिओ सापडतील तुला त्याच्यामध्ये.
हां, बाईक रायडिंग करून.
गार्डन पैसे कोणचं आहे?
जुनं जुनं मंदिर आहे.
आयुष्वर
हा, ऐश्वर्य.
कुठे ते?
आयुष्वर, चितळेश्वर, सोमेश्वर आणि इकडं हे आपलं काय म्हणतात ते बागेश्वरी, नागेश्वरी आहे ते.
हां बरोबर. हां, कुठे आहे ते? कुठं नाही, कुठल्या साईडला आहे मला सांग ना.
ते सगळे म्हणजे असे की इकडं तिकडं असे.
त्याच्या विरुद्ध टोक आहे सगळे.
आता इथून इथून बाहेर पडल्यानंतर कुठल्या साईडला जाऊ? पहिला कुठला लागेल मला सर?
तुम्हाला पूर्ण आहे ना क्रॉस आहे असे ते.
पाच दहा.
आडवा फाटा आहे ना तिथं गार्डन.
तो ब्रिज आहे, मग आपण आम्ही आता याने आलो, कुठून? बायपासने आलो.
बायपास नाही आले, रस्त्याचं काम चालू होतं तिथं मध्ये, त्या रस्त्याने यायचं खाली सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे.
हां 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 हां. काय नाव आहे एरियाचं ते?
आडवा आडवा फाटा म्हणून आयुष्वर
आडवा फाट्याला कुठलं मंदिर ते?
गार्डन नाही नाही, सगळं सोपं. गार्डन मिसळ म्हणा.
गार्डन मिसळ.
गार्डन मिसळ तिथं कोणाला विचारा तुम्ही, इथं गार्डन मिसळला कुठं विचारलं ना तुम्ही
हां,
गार्डन मिसळ मला माहिती आहे ना.
माहित आहे का?
हो ना, मग तिथंच आहे, त्याच्याच साईडला
हा
तिथंच आहे ना समोर गार्डन आहे,
आहे. असं गार्डन मिसळ त्याच्या साईडला नाही.
माहिती आहे मला ते गार्डन मिसळ.
शंकराचं मंदिर आहे ना तिथे?
तिथं जा, तिथं भारी आहे. असंच मंदिर आयुष्वर.
हां काय
चलो येऊ का मित्रांनो? चलो thanks.
काय नाव तुझं? आकाश.
चला भेटू परत.
मी ते इलेक्शनला होतो.
चला व्हिडिओ बघा पूर्ण, लाईक करा, कमेंट करा, वाटलं तर सबस्क्रायबर वाढवा. चलो बाय.
पंचायत समितीला होतो मी, एक दोन तीन इलेक्शनला होतो.
चला मित्रांनो, आता आपण इथून निघूया. पोरांनी एक दोन तीन स्पॉट आपल्याला सांगितले. हा व्हिडिओ आपण सेपरेट ठेवणार आहोत. त्या दरवाजाच्या पुढे डायरेक्ट तळ होतं, लोक रिकामे कामं करतात ना, म्हणून त्याला लॉक करून ठेवलेलं आहे त्यांनी. बरं का मिलिंद सर, पोरं रिकामे कामं करतात नाही मग ती एवढी अरे गेली पळाली.
हा ना, अरे तेवढा
तू तुम्ही पळवलं का बरं तिला? व्हिडिओमध्ये घेतला असं. आली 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 मस्त. तेव्हा ती वर चालली, तेव्हा तिथं किती वर चढली बघा मिलिंद सर. ती
हा, या या झूम करा तिला. तू बघते वरून आपल्याकडे
ती घाबरून बिचारी वर पळाली.
बघते बघा ना. या झूम आलेली आहे.
चला मित्रांनो, मंदिराचा साईडवरून आपण व्ह्यू घेतोय आणि मंदिराचा पूर्ण साईड व्ह्यू आहे. तर या सुंदर अशा महादेवांच्या मंदिरात, गोंदेश्वर मंदिरात आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Har Har Mahadev. Thanks for watching. Bye.